नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आठवणमध्ये स्वागत आहे. बोलताना अडखळतात, जे शब्द पाहिजे ते येत नाहीत आणि त्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोचतायत की नाही मला माहिती नाही आणि म्हणूनच मी आता प्रस्तावनेमध्ये काही गोष्टी तुम्हाला नमूद करते. त्यांना खूप काही सांगायचंय, एक तळमळ आहे सांगण्याची, ती म्हणजे प्रत्येकानं आयुष्यामध्ये एक गुरु करावा आणि कुठली ना कुठली साधना नक्की करावी, कुठे ना कुठे आपल्या स्वतःला नक्कीच गुंतवून घ्यावं. अध्यात्म हे खूप मोठं आहे, तुम्हाला सगळ्या प्रसंगातनं तारणारं आहे आणि म्हणूनच आजच्या प्रवासात वेळोवेळी वेगवेगळे प्रसंग आले तरी त्यांना फक्त आणि फक्त अध्यात्मानं तारलेलं आहे. मंडळी, आजच्या आपल्या पाहुण्यांना बोलता येत नाही फारसं असं मी तुम्हाला पहिल्यांदाच म्हटले, कारण त्या माझ्या मातोश्री आहेत. मातोश्रीला मी लहानपणापासून पाहिलंय आणि तिचा स्वभाव असाच आहे की तिला फारसं व्यक्त नाही होता येत, पण तिच्या सगळ्या भावना मी तुम्हाला नक्की सांगू शकते, कारण शिस्त ही तिच्याकडनं मी शिकले आणि ती शिस्त शिकली ती आजोबांकडनं. जेव्हा आजोबा काहीतरी पदार्थ किंवा कुठली तरी वस्तू घरी देण्यासाठी यायचे तर आमच्या दाराची पायरी सुद्धा ते चढत नव्हते. तीन पायऱ्या होत्या आमच्या दाराला आणि ते खालच्या पायरीवर उभे राहायचे आणि तिथूनच आईला हाक मारायचे आणि तिला सांगायचे, हा डबा घे, आईनं पाठवला, ह्यात काय असेल ते काढून घे आणि डबा मला लगेच दे. क्षणभरही ते फारसे थांबायचे नाहीत. डबा रिकामा झाला की ताबडतोब हातात घ्यायचे आणि निघून जायचे. ही पूर्वीच्या लोकांची पद्धत होती, शिकवण होती की कुठेही जास्त वेळ थांबायचे नाही आणि खास करून मुलीच्या घरी तर बिलकुलच नाही. हे मी लहानपणापासून पाहिलेलं आहे. आजोबांनी वेळोवेळी आम्हाला जे शिकवलं तीच शिकवण आईलाही मिळाली आहे आणि फक्त एवढंच आहे की तिला व्यक्त नाही होता आलं. साधना करायची ही घरूनच आली आहे. आजीची शिस्त सांगायला लागले तर तुम्हाला असं लक्षात येईल की ही जरा जास्तच सांगतेय, पण एक प्रसंग मला नक्कीच सांगावा असं वाटतो. आजीचा स्वभाव आमच्या असा होता की चहा जर केला तर ती चहा गाळायची आणि ताबडतोब चहाच्या पातेलं, गाळणी किंवा बाकीच्या ज्या वस्तू असतील ह्या सगळ्या स्वच्छ घासून टाकायची, ओटा व्यवस्थित क्लीन करून घ्यायची आणि मग तो चहाचा कप घेऊन चहा प्यायला बसायची. म्हणजेच काय तर जिथल्या तिथे वेळच्या वेळेत ही शिस्त.
ही आजी आणि आजोबांकडे दोघांकडेही होती आणि म्हणूनच ती आईमध्ये आली आणि म्हणूनच ती माझ्यामध्ये आणि माझ्या बहिणीमध्ये आली. याचा फायदा आमच्या आयुष्यात आम्हाला खूप ठिकाणी झाला. सगळ्या गोष्टी आम्हाला ऑटोमॅटिकली कळू लागल्या आणि डिसिप्लिन कशाला म्हणतात आणि आयुष्य हे डिसिप्लिन शिवाय नाही हे फक्त आणि फक्त आमच्या आईमुळे आम्हाला कळालं. आणि म्हणूनच आमच्या आईचा आजचा हा प्रवास तुम्ही नक्की ऐका. चला तर ऐकूयात माझ्या आईचा प्रवास, विद्या दगडे हिचा.
माझं नाव विद्या दत्तात्रय दगडे. लहानपणापासून मी खूप खूप परिस्थितीतून वाईट पण गेले, चांगल्या पण परिस्थितीतून गेले. खूप चांगले वाईट असे मला अनुभव आले. वेळोवेळी मला वाईट चांगले अनुभव येत गेले, पण मी त्यातूनही एक मार्ग निवडला. एक भगिनी मला भेटल्या आणि त्यांनी मला आईंचा मार्ग दाखवला. कलावती आईंच्या मार्गामध्ये मी गेले आणि तिथून पुढे त्यांची मी हर प्रकारे सेवा करू लागले. भजन, वाचन, त्यांच्या सगळी पुस्तकं मी वाचायला सुरुवात केली आणि मला त्यांच्यामुळं खूप मला मदत झाली. माझ्या मुलींवर, माझ्या पतींवर चांगले संस्कार मिळाले आणि व्यवस्थित सगळं माझं रुटीन बसलं होतं. मला कशाचीही कमी नव्हती आईंच्या कृपेमुळे. आणि एक दिवस असा आला की माझा मुलगा वर्षाचा असताना तो टॉयलेटचा त्रास होत असल्यामुळे तो गेला आणि त्यामुळे मी खूप दुःखी झाले होते. खूप म्हणजे खूप दुःखी झाले होते. मी सगळं सोडून दिलं होतं, देवाचं वगैरे सगळं सोडून दिलं होतं, उपास तापास सगळे सोडून दिले होते. पण माझे वडील त्यांनी मला सांगितलं की तू जे काही नित्यकर्म करतीस ते तू करत राहा, अजून तुझा ह्याच्या पुढे फायदाच होईल. मग त्यामुळे मी परत त्या मार्गामध्ये शिरले आणि माझं परत व्यवस्थित सगळं झालं. माझ्या मुली चांगल्या शिकल्या, चांगल्या नोकरीला लागल्या, त्यांची लग्न झाली, त्यांना व्यवस्थित मला जावई मिळाले आणि मी खूप म्हणजे खूप खूप सुखात आहे. एक गोष्ट सोडली तर मी खूप सुखात आहे. मला कशाची पण चिंता नाहीये. त्या बाईंच्यामुळे मला खूप हे झालं, माझा फायदा झाला. आणि मी इतरांना पण सांगत गेले की तुम्ही पण हे करत जा, या मार्गामध्ये जात जा. आणि असं झाल्यामुळं मी अगदी निश्चिंत होते. मला कशाची उणीव भासली नाही. पैसा अडका, सगळ्या नातेवाईकांच्या साथ मला मिळाली. मी आम्ही असे सगळे आमच्या घरातले आम्ही गिरनारला गेलो. तर ज्या मुख्य माणसाने ट्रिप काढली होती की ते म्हणाले की तुम्ही काय वर चढू नका, गिरनार चढून जाऊ नका, तुमची तब्येत अशी आहे. पण मी काही न बोलता मी आपली गिरनार पर्वत संपूर्ण चढले आणि संपूर्ण उतरले. त्या माणसाला आश्चर्य वाटलं की ह्या बाई कशा काय चढल्या. तर मला नको म्हणत होता, नाही चढायचं म्हणला तो, पण मी चढले.
आणि त्यामुळं मला एक कॉन्फिडन्स आला, हुरूप आला मला. मला दोन मुली आणि एक मुलगा आहे होता. दोन्ही मुलींचं शिक्षण व्यवस्थित सगळ्यांचं आम्ही चांगलं शिक्षण त्यांना दिलं. त्या त्यांच्या स्वतः दोघी जणी त्यांच्या त्यांच्या पायावर उभ्या राहिल्या. मला जावई पण चांगले मिळाले, माझ्या नाती पण चांगल्या आहेत, चांगल्या शिकून व्यवस्थित त्यांनी त्यांचं पुढं त्यांचं आयुष्य त्यांनी हे केलं. माझा नातू पण सगळा चांगला आहे. मुली पण मला साथ देतात, काय हवं नको ते माझ्या मुली मला बघतात. अजून सुद्धा मला त्यांचं काही म्हणजे हे नाही अजिबात की तू हे करू नको ते करू नको असं त्या कधीच मला म्हणत नाहीत. उलट तुला उलट त्या मला म्हणतात तू काय असेल ते तू मोकळेपणाने कर, स्वतःच्या विचाराने कर, दुसऱ्यांचा विचार तू घेऊ नकोस, स्वतःचा निर्णय स्वतः घेत जा, दुसऱ्यांना अजिबात तू हे करत नको जाऊ. अशा दोन्ही मुलं मला सांगतात. जावई पण माझे खूप चांगले आहेत. वडील आमचे खूप शिकलेले होते, पण आई आमची आधी साधारण होती, पण आमच्या आई तेवढीच हुशार होती. वडिलांच्या बरोबरीनेच ती म्हणजे त्यांना साथ देत होती. आम्ही पाच जणी बहिणी होतो, पण माझ्या वडिलांनी कुणालाही शिक्षणाच्या बाबतीत कधीच त्यांनी हे मागे घेतले नाही. सगळ्यांना व्यवस्थित शिकवलं, सगळ्यांना व्यवस्थित संस्कार लावले. लहानपणापासून त्यांना पण देवाचं खूप वेड होतं. ते दर महिन्याला आळंदीची वारी करायचे आई वडील, आणि त्यांना देवाची पुस्तकं वाचायचे, ज्ञानेश्वरी वाचायचे, घरी काय असेल ते भीमरूपी वगैरे ते म्हणायचे. आई सुद्धा नेहमी अं, आईंच्या मंदिरात जात होती, ती सुद्धा सकाळी जायची आईंच्या मंदिरात, आणि सगळं ती व्यवस्थित तिचं सगळं हो म्हणजे वागणं बोलणं स्वयंपाक वगैरे इतकी छान करायची की ते आम्हाला तसं तिच्या ह्यांनी वागताच आलं नाही आम्हाला. तिने आम्हा आमच्यावर खूप त्यांनी संस्कार केले, सगळ्यांना व्यवस्थित शिकवलं. ते सुद्धा माझे वडील सुद्धा बी ए झालेले होते, त्यांनी पण आम्हाला हे केलं. पण ते कधी कुणाच्या घरी गेले नाही किंवा कुणाशी हे केलं नाही जास्त, पण ते आपल्या त्यांच्या ह्याच्यातच राहायचे, शिस्तीत राहत होते ते. कुणाला कधी त्यांनी कसला पण त्रास दिला नाही आणि आमच्या आईने पण शेवटपर्यंत कुणालाच कधी त्रास दिला नाही. माझ्या मिस्टरांची मला खूप साथ मिळाली. ते माझ्यामुळे ह्या मार्गामध्ये आले, भक्ती मार्गामध्ये आले आणि त्यांचं सगळीकडे वाहवा होत राहिली. ते म्हणजे इतके छान बोलायचे, छान सगळ्यांशी अगदी एकोप्याने वागायचे. सगळे नुसते दगडे काका दगडे काका त्यांना म्हणायचे. त्यांनी खूप मला साथ दिली शेवटपर्यंत आणि मी कधीच विसरणार नाही की मला आता इतकं म्हणजे हे होतंय, त्यांची साथ सुटली पण मला भयंकर त्रास होतोय की मला जीवनामध्ये काही सगळं हेच वाटते, उदास असं जीवन झालेलं आहे माझं. मला ते गेल्यामुळे मला खूप माझ्या मनावर खूप परिणाम झालेला आहे. ते खूप म्हणजे अगदी मला कशाचीच त्यांनी कमतरता भासू दिली नाही, कशाचीच काही केलं नाही, कधी मला बोलले नाही किंवा कधी काही हे केलं नाही त्यांनी. शेवटपर्यंत मी नोकरी करत होते, कॉर्पोरेशनला मी कामाला होते, त्यांनी मला त्या नोकरीमध्ये सुद्धा त्यांनी सगळी माझी मदत केली. मला काहीच करावं लागलं नाही, मी फक्त पगार घेत होते आणि सगळं काम माझे मिस्टर करत होते. हे मी खूप धन्य समजते. पण ते जाऊन आज तीन वर्ष झाली, पण एकही दिवस असा जात नाही की त्यांची आठवण येते असं मला एक दिवस सुद्धा मला जात नाहीये. पण आता काय, शेवटी सगळं परमेश्वराच्या हातात आहे, आपल्या हातात काहीच नाहीये. शेवटी रडून हे करून काहीच उपयोग नाहीये. शेवटी आपण पण त्याच जागे त्याच ठिकाणी जाणार आहे. पण काय करणार, शेवटी जे माझ्यावर आलेलं आहे ते इतरावर कोणावरही अशी वेळ येऊ नये असं मला वाटतं. मी एक एकटीच राहते आणि सगळं धीराने ह्याने स्वकष्टाने सगळं मी करत असते. आयुष्य हे माणसाचं हे असंच पुढं पुढं जात राहतं, पण माणसाने कुठेतरी श्रद्धा ठेवली पाहिजे, कुठेतरी थांबलं पाहिजे. प्रत्येकाने भक्ती मार्गामध्ये वळलं पाहिजे, प्रत्येकाने आपल्या मुलांवर संस्कार केले पाहिजेत आणि आपण पण व्यवस्थित बोलून मुलांना सुद्धा आपण हे केलं ना. मुलांच्या देखत जर आपण काही बोललं तर मुलं तेच लक्षात ठेवतात. ते न करता आपण व्यवस्थित हे वागलं पाहिजे. आणि जशी मी आईंवर श्रद्धा ठेवली त्यामुळे माझं सगळं चांगलं झालं आणि तुम्ही पण त्या मार्गाकडे वळा, हीच माझी इच्छा आहे. Athavan चॅनलचे मी आभार मानते, त्यांच्यामुळं मला ही संधी मिळाली आणि त्यांच्यामुळं दुसऱ्यांना सुद्धा दुसऱ्या आपलं मनोगत दुसऱ्यांना कळतं.